तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कोल्हापूर जिल्ह्यात मुख्य रस्त्यावरील होर्डिंग देत आहेत अपघाताला निमंत्रण. कोल्हापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यांच्या गावांना आणि मोठ्या शहरांना जोडणाऱ्या प्रमुख मार्गावर रस्त्याच्या कडेला जाहिरातींसाठी मोठमोठे होर्डिंग पाहायला मिळतात. पावसाळ्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामध्ये अनेक वेळा हे होर्डिंग उखडून रस्त्यावरील वाहनावर आदळण्याची भीती असते. त्याचबरोबर प्रमुख मार्गावरून वाहनधारक जात असताना वाहनचालकांचे लक्ष या होर्डिंगवरील जाहिरातींकडे जात असते. त्यामुळे लक्ष विचलित होऊन अपघात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात बळावत चालली आहे. सांगली ते कोल्हापूर या मार्गावर सुद्धा अनेक ठिकाणी मोठमोठे होर्डिंग्ज पाहायला मिळतात. शिरोळ तालुक्यामध्येही होर्डिंगचे प्रस्थ मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मुंबईमध्ये भले मोठे होर्डिंग कोसळल्याने खूप मोठा अपघात घडला होता. त्याचबरोबर अन्य काही ठिकाणीसुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे संभाव्य धोका ओळखून अशा होर्डिंगवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.